त्यावेळा कलियुग भक्तोद्धाराकरता सगळ्यात महत्त्वाचं साधन जर कोणतं असेल तर ती म्हणजे भागवताची कथा सांगितलेली आहे. मी सांगून गेलो, युग चार आहे. कृतयुग आहे, त्रेतायुग आहे, द्वापारयुग आहे आणि कलियुग आहे. असं वर्णन केलं जातं की कृतयुगामध्ये एक लाख वर्षाचं आयुष्य होतं. कृतयुग संपलं, त्यानंतर त्रेतायुग लागलं. त्रेतायुगामध्ये एक लाखावरचं एक शून्य कमी झालं. त्रेतायुगामध्ये दहा हजार वर्षाचं आयुष्य होतं. त्यानंतर त्रेताही संपलं, कृतही संपलं, द्वापारयुग लागलं. द्वापारयुगामध्ये पुन्हा दहा हजारावरचं एक शून्य उडालं. द्वापारयुगामध्ये एक हजार वर्षाचं आयुष्य होतं. द्वापारयुगही संपलं, त्यानंतर लागलं कलियुग. सध्या आपण कलियुगामध्ये जगतो ना. कलियुगामध्ये पुन्हा एक शून्य उडालं. कलियुगामध्ये शंभर वर्षाचं आयुष्य आहे. आता सर्व मिळून देवाला एकच प्रार्थना करायची आहे, देवा आता याच्यातलं शून्य उडवायच्या भानगडीत पडू नको. आता जर याच्यातलं शून्य उडवलं तर आम्हाला दोन पंचवर्षी सुद्धा नीट लढता येणार नाही, पाहता सुद्धा येणार नाही. शंभर वर्षाचं आयुष्य आहे आणि शंभर वर्षाच्या आयुष्यामध्ये पन्नास वर्ष जर महाराज रात्र्यामध्येच गेले, तुकोबारायांचं प्रमाण आहे. अल्प आयुष्य मानव देह,
अल्प आयुष्य मानव देह,
शतगणिले ते अर्धरात्र खाय,
शतगणिले ते अर्धरात्र खाय,
मध्ये बालत्व पीडा रोग क्षय,
मध्ये बालत्व पीडा रोग क्षय.
काय भजनासी उरले ते पाहेगा. अल्प आयुष्य मानव देह, अल्प आयुष्य मानव देह.